नमस्कार, शर्मी किचनमध्ये आपलं मी शर्मिला पटवारी स्वागत करते. तर तुम्हाला मी आज रेसिपी सांगणार आहे धपाट्याची. तर ते धपाटे <clears throat> मस्त मऊसूत कुरकुरीत ह्याच्यावर कपड्यावर थापून कसे करायचे, त्याला काय काय लागते ते सांगते. त्याच्यासाठी ज्वारीचं पीठ, थोडेसे तीळ, हिरवी मिरची, मीठ, लसण अद्रकाचं पेस्ट, तांदळाचं पीठ आणि थोडंसं ते कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी याच्यासाठी सांगायची की मेथीच्या पराठ्याचा वास येतो छान. आणि राहिलंय डाळीचं पीठ. तर आता आपण इथं मळून घेऊ सगळं हे करून. इथं मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. इथं मी आता टाकते डाळीचं पीठ, थोडंसं 2 चमचे. आता टाकते मी तीळ, चमचे 1.5 चमचे, हे 1 चमचा तांदळाचं पीठ, ही आपली कस्तुरी मेथी, ही हिरवी मिरची. तुम्हाला अजून जर जास्तच तिखट लागत असेल तर तुम्ही लाल मिरची पण टाकू शकता. हे अद्रक लसणची पेस्ट. आणि आता आपलं राहिलं मीठ, हे आपलं मीठ, कोथिंबीर, हे धन्याची पूड, थोडासा ओवा, हळद, आणि ते असं बीबी छान दिसतं ना ते केल्यानंतर धपाटे, त्याच्यामुळे ही चिली काय म्हणतात त्याला ते टाकलं. आणि आता आपण हे सगळंच मळून घेऊ. आहे. हे कपडा जे आहे ना ते थोडासा ओला करून घ्यायचा. आणि आपण असं थोडंसं हे घेऊ, तुमच्या जाड पातळ तुमच्या आवडीनुसार करायचं.
थोडंसं हाताला पाणी किंवा तेल लावलं तरी येतं. हे आपण परंतु पाणी लावायचंच नाही. पाणी लावलं ना ते थालपीठ असो त्या भाकरीलाच पाणी लावता येतं. थालपीठ तर असं धपाटे.
धपाटे.
आणि याच्यावर पीठ पण राहत नाही ना पाणी लावायला. पीठ असलं तर समजा पाणी लावून आपण उलटू शकतो. तुम्ही दह्याबरोबर खा, शेंगाच्या चटणीबरोबर खा, खोबऱ्याच्या चटणीबरोबर खा, मुगाच्या डाळीचं मोकळं करा, तुरीच्या डाळीचं पेंडपाला माहितीये का, त्याच्याबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. रेसिपी माझी, तेल वापरते मी थोडंसं.
हे झालं पत्ता. गावाला पण नेऊ शकता तुम्ही, छान टिकते पाणी नसल्यामुळे. हे बघा, हे मस्त झाले धपाटे खमंग आपले. ते पाटा ह्याच्यावर कपड्यावर थापले ना, ते पाण्याचा हात लावून, म्हणून ते कुरकुरीत नाही झाले, पण चवीला मात्र खूपच सुंदर झाले. तर तुम्हाला आवडल्यास तुम्ही शर्मी किचनला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.